तर मित्रांनो, अलिबाग बैलगाडी संघटना अध्यक्ष दिलीपराव सातीर्जे यांची जोड आहे. दादा, आपलं नाव काय?
साहिल राऊत.
म्हणजे मुलगा दादा?
हा, भावांचा मुलगा त्याच्या.
तर आपल्या बैला ही कुठल्या गटाला जोड आहे?
ही सेमीफायनल.
ही सेमीफायनल आणि सहाव्या गटाला आहे.
ती सहाव्या गटाला.
तर ही आपली गेल्या वर्षी पण बोलते ना सेमीफायनल?
सेमीफायनल.
तर बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा बैजा.
बैजा, सोन्या. या आशीर्वाद सुतार यांची पैकी ना?
हा, हा बैल.
तर गेल्या वर्षी सेमी किती झाले आपल्या बैलांचे?
सेमी सहा झाल्या.
सहा.
सात झाल्या.
सात झाल्या.
टोटल 7 नंबर झाले. सेमी आपल्याकडे दोन झाल्या, मुरुडमध्ये एक झाली.
पहिले हा क्वार्टर पण स्टार्ट, प्री क्वार्टर, क्वार्टर पण स्टार्ट केला ना याला. आणि या जोडीचं नाव काय? तर ह्याचं नाव काय?
याचा हा सोन्या.
सोन्या.
आपला शिवा.
शिवा.
आणि हा राजा.
शिवा आणि राजा. मला वाटतं हा राजा आत्ताच नवीनच घेतला ना पावसामध्ये?
आत्ताच घेतला पावसाळ्यामध्ये, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी आणला.
पहिलीच शर्यत असेल जोडीची?
नाही, सारळला होती, पण ते जरा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे काही एवढं हे नाही केलं.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, सहाव्या गटाला प्रथम क्रमांक आला आहे. तर का जॉकी कोण होता आपल्या गाडीवर?
जॉकी नितीश बाबू.
तर आपलं नाव काय सांग?
नितीश दिलीप राऊत.
तर जोडी कशी पाहिली?
चारही बैल चांगले पळाले.
स्टार्टिंग पण स्वतः दोन्ही गाड्या तू ड्रायव्हर स्टार्टिंग पण कशी होती जोडी?
हो, दोन्ही गाड्यांवर मीच बसलो होतो. जर थोडे मस्ती करत होते म्हणून पाठवून नेले होते आणि पाठवून नेले होते थोडे सावकाश आणि मग आस्ते आस्ते आणले, पण चांगले पळाले, म्हणजे हाकलू तसे वाढत.
लास्ट टर्न केला?
हा, लास्ट टर्न.
लास्ट टर्न करून म्हणजे
त्या जोडीचा पाठीमागून टर्न केला, हिचा पुढे टर्न केला.
पुढे टर्न केला. पहिलाच टर्न करून पहिली आली.
हा, हिचा पहिला टर्न करून.
तर पहिलीच शर्यत ना या जोडीची?
हो, पहिली शर्यत.
तर कसं वाटते?
सर्वजण आनंद आहेत बोलल्यावर मी पण खूप खुश आहे.
तर बैलांची मेहनत वगैरे कशी होती आपल्या?
बैलांची मेहनत, हा माझा काका, हा संदीप काका, हा अजित काका आणि माझे बाबा, हे तीन भाऊ, यांच्यामुळे आम्हाला सर्व वेड लागले बैलगाडी.
तर का बैलांची आपल्या मेहनत कशी होती आता?
हा?
बैलांची तयारी कशी होती?
बैलांची तयारी म्हणजे मुलांचे पण आमच्या सर्वांचे सर्वांचे मेहनत सारखी असतं, अंग मेहनत असतं, खाण्याची मेहनत वेगळी आणि अंग मेहनत वेगळी असतं. म्हणजे
म्हणजे बैल धुवायला वगैरे?
धुवाचे मुलांचे असते, मग धुवाची मेहनत. आम्ही सकाळी फक्त शेणकोटा साफ करणार, ही आमची मेहनत.
तर आपली किती वर्ष आपली गाडी म्हणजे बैलगाडी पलते आपली?
आमची आज पिढ्या पिढ्या पहिलेपासून जवळजवळ 38-40 वर्ष व्हायला लागली.
म्हणजे आपल्या
हा.
स्वतः आपण जॉकी बसायचं?
30 वर्ष स्वतः जाकी बसवतो पहिले.
तुम्ही?
हो, स्वतः बसवतो पहिले गाडीवर.
आणि आपले भाव अध्यक्ष देखील आहेत बैलगाडीसाठी.
हो, आधी स्वतः बसायचे.
आधी देखील आपले बरेच बैल झालेत ना सेमी?
बरेच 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 झाले.
म्हणजे आपली गाडी कायम क्वार्टर, सेमी, क्वार्टर, सेमी.
कायम कायम क्वार्टर, सेमीला सेमीला तर कायम आहे दरवर्षी.
हो, थांब जरा.
सेमीला आपले आहेच दरवर्षी.
तर अपेक्षा काय आहेत आपल्या बैलांकडनं?
आता अपेक्षा म्हणजे मुलांची इच्छा एकच राहिली आमच्या सर्वांची का आमची गाडी बंदराला म्हणजे वालू बंदरला गाडी फायनल आम्हाला बसली पाहिजे.
म्हणजे आपली फक्त समुद्रकिनारीच असते ना?
एवढं हे पण समुद्रकिनारी.
तर आपलं किहीम गाव म्हटलं की एक म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले दिग्गज व्यक्तिमत्व आहेत, बरेच जण आहेत.
हो हो हो.
तर आपले कोणाचे नाव घ्यायला म्हणजे असे मोठे?
अधिक दिवस म्हणजे पहिल्यांदा म्हणजे वंचित शेठ होते, फायनल सम्राट आणि जाधव होते पहिले.
हां.
आता समजा आता नवीन नवीन नावात यायला लागले. आता गेल्या ज्या 2 वर्षात प्रसन्न वर्ष प्रसन्न सूर्य कायमच आहे. यंदा पण आता एक नंबर बसला तो प्रसन्न सूर्य.